बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पाचवा दिवस आहे. ते आज उपाशी आहेत, बिना अन्नापाण्याचे आहेत, त्यांचा जीव चाललेला आहे. आम्ही आंदोलन करण्यासाठी आलेलो नाही. आणि तुम्ही जरी आम्हाला सहकार्य केला तरी आम्ही कुठलाही आंदोलन लावायला आलेलो नाही. तुम्ही उलट आम्हाला नजरकैदेत आणल्यासारखे आम्हाला आत्ता दाखवलं. तर तुम्ही आम्हाला आदर्श देणार होते, तर हे आदर्श का वळाल्या इकडे, मग गाड्या का वळाल्या इकडं? आणि दुसरी गोष्ट ऐका ना बांधव, आपण काय त्यांच्याशी बिना अन्ना पाण्याचे पाचवा दिवस ते आज उपाशी आहेत, बिना अन्ना पाण्याचे आहेत, त्यांचा जीव चाललेला आहे. आम्ही आंदोलन करण्यासाठी आलेलो नाही. तुम्ही जरी आम्हाला सहकार्य केला तरी आम्ही कुठलाही आंदोलन लावायला आलेलो नाही. तुम्ही उलट आम्हाला नजरकैदेत आणल्यासारखे आम्हाला आत्ता दाखवलं. तर तुम्ही आम्हाला आदर्श देणार होते, तर हे आदर्श का वळाल्या इकडे, मग गाड्या का वळाल्या इकडे? आणि दुसरी गोष्ट ऐका ना बांधव, आपण काय त्यांच्याशी
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.